नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 25 सप्टेंबर 2025, वार आहे गुरुवार. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या वेळी व पहाटे पहाटे आपल्याला नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या विदर्भाच्या भागात आपल्याला मोठा मुसळधार पाऊस पाहायला मिळाला. मात्र आजपासून राज्याच्या बहुतांश भागात मुसळधार पावसाला देखील सुरुवात होणार आहे, असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. मात्र राज्याच्या काही भागात पावसाने भयंकर नुकसान देखील केलेले आहे. तसेच यावर्षी सरासरीपेक्षा पाऊस हा जास्त पाहायला मिळाला. तर पाहणार आहोत मित्रांनो, आज नेमक्या राज्याच्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, दररोज हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर सुरुवातीला शेतकरी मित्रांनो, विदर्भामध्ये पाहिले असता विदर्भात नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, वर्धा, हिंगणघाट, अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ व इतर संपूर्ण विदर्भात दुपारपर्यंत काही भागात ढगाळ वातावरण असेल. मात्र दुपारनंतर बहुतांश भागात मध्यम ते जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. मात्र रात्री दरम्यान विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर अधिक वाढणार आहे. शेतकरी मित्रांनो, या पावसामध्ये वादळी वाऱ्याचे व विजांचे प्रमाण जास्त राहणार आहे. तसेच मराठवाड्यात पाहिले असता यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर, उदगीर, परळी व इतरही आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला दुपारपर्यंत काही भागात तापमान व ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर यातील बहुतांश भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली, माजलगाव व तसेच संपूर्ण आसपासच्या परिसरात मुसळधार पाऊस मध्यरात्री दरम्यान असणार आहे. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील गावाचा आणि तालुक्याचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्रात आजच्या दरम्यान वातावरण हे कोरडे पाहायला मिळेल. यामध्ये पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, कुची, जत, बारामती, दौंड, करमाळा, अहिल्यानगर व तसेच संपूर्ण मध्य महाराष्ट्रात आजच्या दरम्यान आपल्याला वातावरण हे कोरडे पाहायला मिळेल. मात्र यातील बहुतांश भागात ढगाळ वातावरण राहणार आहे, तर काही भागात हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. तसेच कोकण किनारपट्ट्यात मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच संपूर्ण कोकण किनारपट्ट्यात आजच्या दरम्यान आपल्याला फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी व इतर आसपासच्या परिसरांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर पाहायला मिळू शकतो. पुढे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, भुसावळ, पारोळा, शिरपूर व तसेच इतर या संपूर्ण खानदेशच्या भागात आपल्याला आज वातावरण हे कोरडे पाहायला मिळेल व तापमान पाहायला मिळेल. त्या भागात आजच्या दरम्यान पावसाची शक्यता कुठेच पाहायला मिळणार नाही. मात्र ढगाळ वातावरण दुपारनंतर राहणार आहे. एकंदरीत मित्रांनो, पाहायचं झालं तर आज आहे 25 सप्टेंबर. आजपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. 26, 27, 28 आणि 29 सप्टेंबर हा पाऊस राज्यामध्ये राहणार आहे. तर या पावसामध्ये वादळी वाऱ्याचे व विजांचे प्रमाण जास्त राहू शकते, म्हणून सर्वांनी काळजी घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.